लाठी लेके हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, तलवार लेके हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, जात पात पर हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल. अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी दादागिरी, नहीं चलेगी, अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी दादागिरी, नहीं चलेगी. अरे हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा, अरे हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा. संविधान के सम्मान में.
दहा तारीखला संध्याकाळी ज्या पद्धतीने बाबासाहेबांच्या पुस्तकाचं, संविधानाच्या पुस्तकाचं जे अपमान केलेलं आहे, जातीवाद्याने ते तोडण्यात आलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा पुतळा होता, त्या पुतळ्याच्या गार्डनमध्ये आतमध्ये हे संविधान होतं आणि त्या ठिकाणी बाजूला कलेक्टर ऑफिस आहे, बाजूला सी पीचं ऑफिस आहे आणि एवढं सर्व असताना अशा पद्धतीने कसं घडलं? आणि ह्या जी जी गोष्ट आहे जी आहे ते एका नराधमाने केली नाही, दुसरा त्याचा जोडीदार होता, तो कुठे गेला ह्या पोलिसांनी त्याचा शोध घ्यायला पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संविधानाचा आप अशा पद्धतीने अपमान करत असाल तर जनता, आंबेडकर जनता माफ करणार नाही, कारण रस्त्यावर उतरणारे कार्यकर्ते आज रस्त्या सभाच उतरणार आहे आणि अशा पद्धतीने ज्या पद्धतीने ही घटना केली ह्याच्या पाठीमागे मास्टर माइंड कोण आहे हे ॲक्च्युली शोधलं पाहिजे. सरकार ह्या आपल्या मंत्रिमंडळाच्या गडबडीमध्ये आहे, कोणाला मंत्री भेटतंय, कोणाला काय भेटतंय, पण त्यांनी याच्यावर लक्ष ठेवायला पाहिजे की ज्या जी ज्या जी घटना घडलेली आहे परभणीमध्ये त्या ठिकाणी ही घड ही घडलीच कशी? गार्डनमध्ये जाऊन त्या त्या प- ग- जे पुस्तक आहे ते तोडतो कसं, उचलून पाडतो कसं, खाली टाकतो कसं, एवढ्यापर्यंत जे चाललेलं त्या समाजाने, आमच्या आंबेडकर जनतेने त्याला पकडलं आणि पोलिसांच्या ताब्यात दिलेलं, त्याला चोपलेलं आहे. पण त्या दुसरा एक आरोपी होता, तो पळून गेलेला आहे. त्या आरोपीच्या पाठीमागं मास्टर माइंड कोण आहे? खरं म्हणजे अशा पद्धतीने अधिवेशन आलं किंवा कुठलंही काय आलं की अशा पद्धतीने बाबासाहेबांच्या ज्या अपमान होतो आणि ह्या ज्या घटना वारंवार ज्या घटना घडलेल्या आहेत, आमच्या मातेकर साहेबांनी सांगितलं की आज आम्ही एवढ्या वर्षे बघतोय की अशा पद्धतीने ज्या जी घटना ज्या घडत आहे त्या घटना घडू नये ह्यासाठी सरकारने काय योजना ऐकली पाहिजे. ज्या पद्धतीने ही घटना घडलेली आहे हे महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये सर्वीकडे त्याचा प्रसाद पडत आहे आणि तुम्ही ज्यावेळी घटना झाल्या रस्त्यावर लोक उतरणार, पण तुम्ही त्यांना घराघरात घुसून कोम्बिंग ऑपरेशन करताय, ही कुठली पद्धत आहे? आंदोलन काय आम्ही आताच करतोय काय? रमाबाईमध्ये आमचे बारा गेले, आम्ही घाबरलोय काय? ही जनता न घाबरणारी आहे. म्हणून अशा पद्धतीने ज्या पद्धतीने हे सरकार सरकार जे करतंय, सरकारने त्याच्यावर नियंत्रण आणलं पाहिजे. देवेंद्र फडणवीस साहेबांनी याच्यावर नियंत्रण आणलं पाहिजे. जे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहेत, अजितदादा पवार आहे, यांनी याच्यावर चांगल्या पद्धतीने सहकार्य केलं पाहिजे, लोकांना शांत पद्धतीने केलं पाहिजे. ज्याच्यावर खोटे गुन्हे जे केलेले आहेत ते गुन्हे मागे घ्यायला पाहिजे. एकशे बत्तीसचा गुन्हा हा जो गुन्हा केलेला आहे, गुन्हा टाकलेला आहे, त्याच्यामध्ये ही कुठली कलम लावतात?
पण अशा पद्धतीने कलम लावण्यापेक्षा तुम्ही त्या मास्टर माइंड कोण आहे ते शोधण्याचं काम करा आणि लोकांवर ज्या केसेस आलेत त्या केसेस पाठीमागे घ्या, असं आमचं म्हणणं आहे. नाही तर महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये अशाच पद्धतीने नेहमी आंदोलन चालू राहील. रिपब्लिक पक्षाचे केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब आज दुपारी परभणीला जाणार आहेत आणि मला वाटतं त्या त्या ठिकाणी भेट देणार आहेत. म्हणजे हे जे वातावरण जे करतायत त्यां त्यांना चाप बसला पाहिजे, ह्यासाठी आमचं शा शासनाला ही विनंती आहे की त्याचा त्या मास्टर माइंड कोण आहे त्यांना शोधावं. जय भीम.
आज या ठिकाणी आमचे नेते रामदासजी आठवले यांच्या आदेशानुसार संपूर्ण महाराष्ट्रामध्ये परभणीच्या संदर्भात जे आंदोलन आम्ही सुरू केलेलं आहे त्याचा एक भाग म्हणून मुंबईमध्ये देखील सिद्धार्थ कासारे आणि रवी गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी हे आंदोलन झालेलं आहे. वस्तुस्थिती अशी आहे की परभणी खरं तर मोठं शहर आहे. त्या शहरामध्ये आंबेडकरी चळवळीचे देखील प भरपूर लोक आहेत. अनेकदा आम्ही त्या ठिकाणी सभा करायला गेलेलो आहोत. परभणी तसं चांगलं शहर आहे, पण त्या ठिकाणी ही घटना घडली हे खरोखरच दुर्दैव आहे. बाबासाहेब आंबेडकरांच्या वरती राग असला की लोक काय करतायत की त्या संविधानावरच सगळा राग काढतायत आणि संविधान त्यांनी त्या ठिकाणी संविधानाचा जो अपमान केला तो बाकी एकदमच चुकीचा होता. बाबासाहेबांच्या पुतळ्याजवळ एक संविधानाच्या पुस्तकाची प्रतिकृती होती, ती त्यांनी तोडून टाकली. ही गोष्ट कुणालाच सहन झालेली नाही आणि त्यामुळं संपूर्ण देशामध्ये महाराष्ट्रामध्ये हे आंदोलन या ठिकाणी चाललेलं आहे. या निमित्तानं मी लोकांना विनंती करतो की बाबासाहेब आंबेडकर कालपर्यंत तुम्ही उपेक्षित समजत होतात, पण आज तरी तुम्ही बाबासाहेब आंबेडकर समजून द्या, ज्यांच्या विचारावरती या देशाचं राज्य चाललेलं आहे, ज्यांच्या विचारावरती या देशाचं संविधान तयार झालेलं आहे, त्या संविधानाने सर्व मूलभूत हक्क सर्व तळागाळातल्या लोकांच्यापर्यंत ते म हक्क त्याने दिलेले आहेत. त्याची अंमलबजावणी व्हावी याच्यासाठी देखील त्याच्यामध्ये प्रयत्न केलेले आहेत. असं असताना तुम्ही ते संविधान का जाळताय? असं असताना तुम्ही ते संविधानाचा का न्या न्या विरोध करताय? या याच्यातल्या मूलभूत गोष्टी आहेत आणि म्हणून माझी अशी विनंती आहे की ज्याला कुणाला समजलं नसेल त्याने वाचून घ्यावं पुन्हा एकदा संविधान आणि त्यातला जो भाग त्याला अडचणीचा वाटेल तो आम्हाला सांगावा ना, आम्हाला तो पटला तर आपण त्याच्यावर प्रयत्न करू. पण अशा प्रकारे तुम्ही संपूर्ण देशाचं वातावरण बघ बिघडवता ही गोष्ट चुकीची आहे. ज्या ज्या लोकांना आपल्या याच्यामध्ये चाललेलं आहे, सरकारने बरोबर आहे याच्यात भूमिका घेतली पाहिजे आणि ती घेतली भूमिका तर सरकार निश्चितपणे संविधानाच्या बाजूनेच घेईल आणि त्याचा विरोध करणाऱ्यांना ते निश्चितपणे शिक्षा करतील, याच्यामध्ये मला काही शंका नाही.
आजचं आंदोलन जे होतं परभणी येथे ज्या जी संविधानच्या प्रतीची जी ज्यांनी विटंबना केली त्याचा निषेध करण्यासाठी पोलिसांनी अमानुष जो आपल्या आंदोलकांवर ला लाठीचार्ज केला त्या मागणीसाठी, तसंच जे खोटे गुन्हे दाखल केलेत या मागणीसाठी की जे खोटे गुन्हे दाखले दाखल केले ते मागे घेण्यात यावे या मागणीसाठी आजचं हे आंदोलन रे केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले साहेब यांच्या आदेशानुसार आजचं हे आंदोलन झालेलं आहे. आंदोलनामध्ये आमच्या महिला भगिनी, आमचे सर्व बांधव या ठिकाणी उपस्थित राहून सर्वांनी आज या ठिकाणी या परभणीच्या घटनेचा निषेध केलेला आहे.
अ, तर आपण काय सांगाल, आरोपीला ताब्यात घेतलेलं आहे, पोलिसांचं असं म्हणणं आहे, तरी शांतता राहा असं त्यांचं एक ग्वाही आहे, परंतु देखील आपण समाज म्हणून आपण काय सांगू?
आम्ही संपूर्ण आठवले साहेबांनी ज्या दिवशी ही घटना घडली त्याच दिवशी सर्वांना शांततेचं आव्हान केलं आणि त्यामुळंच आजचं जे आंदोलन ते शांततेत झालेलं आहे. नाहीतर मग जर आम्ही जर जर ते आठवले साहेबांनी आम्हाला जर आदेश दिला नसता शांततेचा तर कदाचित चेंबूरमध्ये उद्रेक होतो, तो संपूर्ण महाराष्ट्रभर पेटतो आणि तो संपूर्ण भारतभर पेटतोय.
सर, कुर्ल्यातील घडलेली घटनेबद्दल आपण काय सांगाल?
कुर्ल्यातली जी ब बसची जी दुर्घटना आहे ती अतिशय निंदनीय आहे. त्या घटनेचा देखील मी निषेध करतो. त्या घटनेमध्ये, ज्या बस दुर्घटनेमध्ये निष्पाप लोकांचा बळी गेला आहे त्यांच्या कुटुंबियांना प्रत्येकाला पंचवीस लाखाची मदत मिळावी अशी मी महाराष्ट्र शासनाला विनंती करतो. महाराष्ट्र शासनाने त्यांना एक तुटपुंजी मदत दिलेली आहे, फ केवळ पाच लाखाची त्यांना मदत जाहीर केली. परंतु रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं मी अशी मागणी करतो की जे निरपराध लोकांचा बळी गेला आहे ज्या प बस दुर्घटनेत, त्या प्रत्येकाला पंचवीस लाखाची मदत देऊन त्या घरातील कुटुंबातील एक व्यक्ती तो त्याला सरकारी नोकरीत सामील करून घ्यावं अशी मी आज सरकारकडे मागणी करतोय.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया राष्ट्रीय अध्यक्ष माननीय रामदासजी आठवले साहेब, केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री यांच्या मार्गदर्शनाखाली आज चेंबूर तालुक्याचे सन्माननीय अध्यक्ष रवी जयवंत गायकवाड साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज चेंबूर गार्डन येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर समोर आज तीव्र आंदोलन आणि मोर्चा काढण्यात आला होता. त्या परभणीमध्ये संविधानाच्या प्रकृतीची जे आपली दुर हे विटंबना केली, त्या विटंबनाखोर आरोपीला तात्काळ अटक होऊन त्याला फाशी झाली पाहिजेत या दृष्टिकोनातून ते आंदोलन होतं. या आंदोलनाला मुंबईचे अध्यक्ष सिद्धार्थभाई कासारी होते आणि बरंच त्यांच्या आयोजकमध्ये बऱ्याच आपल्या आपल्या चेंबूर तालुक्याचे आर पी आयचे पदाधिकारी होते. हे मुंबईभर हे आंदोलन, महाराष्ट्रभर आंदोलन आर पी आयच्या वतीनं चालू आहे. आठवले साहेबांनी शांत राहण्याचं आव्हान केलेलं आहे, तरी पण आपले आंदोलनं चालूच आहेत. आणि परभणीमध्ये पोलिसांनी जो जो दडपशाहीचा अवलंब केलेला आहे, जो कोम्बिंग ऑपरेशन करून निरअपराध भीमसैनिकावरती घरात घुसू घुसू जाऊन त्यांना बाहेर काढून मारपीट करून त्यांच्यावर खोटे गुन्हे, रस्त्यावर जाणारे, फिरणारे, कामावर जाणारे यांनाही पकडून खोटे गुन्हे दाखल करत आहेत. आणि पोलिसांच्या दडपशाहीच्या निषेधात हे खरं पाहिलं तर आजचं रविभाऊ गायकवाड यांनी आंदोलन केलं असं म्हणायला हरकत नाही. आणि जो संविधानाचा जो अपमान केलेला आहे त्या आरोपीला फाशी झाली पाहिजे, कठोर कारवाई झाली पाहिजेत. परभणी असं एक नाव आहे मराठवाड्यातलं. मी मराठवाड्यातला लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यातील एक रहिवासी आहे. मुंबईत पोटापाण्याच्या लढाईत आल्या असताना मुंबईत मी रिपब्लिकन चळवळीमध्ये काम करत आहे, पण मराठवाड्यातला आहे. जसं जगामध्ये आणि युरोपमध्ये जशी जर्मनी आहे तशी मराठ मराठवाड्यामध्ये परभणी आहे. बी एस टीमध्ये मी जवळजवळ तीस वर्ष कंडक्टर आणि पाच वर्ष इन्स्पेक्टर होतो. बेस्ट वर्कर्स युनियनचा मी कार्याध्यक्ष होतो. बेस्ट पतपेढी संस्थेचा मी चेअरमन होतो. बऱ्यापैकी मला बी एस टीचे रेल रूल आणि रेग्युलेशन मला माहिती आहेत बी एस टीचा कर्मचारी या नात्याने. म्हणून जी जी काय दुर्घटना त्या कुर्ल्याला घडलेली आहे त्या ड्रायव्हरला खरं जर पाहिलं तर ज्या अधिकाऱ्यांनी ज्या हंसा कंपनीची जी गाडी आहे, अल्टा गाडी आहे, त्या गाडीचं जे पॉवर स्टेअरिंग आहे किंवा ऑटोमॅटिक जे इलेक्ट्रिशियनची गाडी आहे तिला दिंडोशीमध्ये प्रशिक्षण त्या ठिकाणी केंद्र आहे, त्या ठिकाणी फक्त तीन दिवसाची त्याला ट्रेनिंग देण्यात आलेली आहे. ती ट्रेनिंग तीन महिने कमीत कमी दिली पाहिजेत आणि त्यानंतर तो ड्रायव्हर एकदम एक्सपर्ट होत असतो. पण ते अधुरी ट्रेनिंग त्याला दिली गेली आणि त्याला अवजड वाहनाचा त्याला त्याच्याकडे परवाना आहे, तो गाडी चालवू शकतो. या अगोदरही त्यांनी चांगली ड्रायव्हिंग केलेली आहे. त्याच्या कुटुंबाकडून, मुलाकडून, त्याच्या पत्नीनं तसा दुजोरा दिलेला आहे, त्याने सुद्धा पोलीस स्टेटमेंट दिलेलं आहे. तो उत्तम चांगला ड्रायव्हर आहे, परंतु त्या ड्रायव्हरला अल्टा गाडी, हंसा गाडी या कंपनीची गाडी दिली, त्या कंपनीनं त्या अधिकाऱ्याने त्याला ट्रेनिंग पुरेशी दिली नसल्यामुळे त्याला गाडी चालवताना त्याला जजमेंट नाही जमलं आणि त्यामुळे ते ॲक्सिडेंट झालेला आहे. तो ड्रायव्हरच्या चुकीमुळे नसून या त्या हंसा कंपनीची जी चूक आहे त्याला ट्रेनिंग दिलेली नाही म्हणून तो ॲक्सिडेंट झालेला आहे. आणि याच्यावर मनुष्यवधाचा त्या कंपनीवर आणि त्या अधिकाऱ्यावरती गुन्हा नोंदवला पाहिजेत. आणि रविभाई गायकवाडनं सांगितलं त्यांना कमीत कमी मदत पाच हजाराची नाही, पाच लाखाची नाही तर पंचवीस लाखापर्यंत. आणि जे मयत झालेले आपले प्रवा प्रवासी आहेत, पादचारी आहेत, त्यांच्या कुटुंबांना नोकरी दिली पाहिजे. एवढंच नाही तर ज्या ड्रा अपघात झालेल्या ड्रायव्हरच्या कुटुंबाचं सुद्धा त्या ठिकाणी पुनर्वसन केलं पाहिजे. ती महिला कामाला जाते, त्या मुलाचं काय आहे, अपघात घडून त्याचं त्या ड्रायव्हरचं जीवन उद्ध्वस्त केलं असा मी या ठिकाणी सांगतो आणि त्या अल्टा कंपनीचा निषेध करतो.